सांब सदा शिव सांब सदा शिव
सांब सदा शिव सांब सदा शिव
सांब सदा शिव सांब सदा
सांब सदा शिव सांब सदा शिव
सांब सदा शिव सांब सदा शिव
सांब सदा शिव सांब सदा शिव
श्री गुरु बसवालिंगाय नमः।
श्री गुरु बसवलिंगाय नमः।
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 शिवाय नमो नमः शिवाय।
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 शिव ओम शिव ओम सच्चिदानंद
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद।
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 शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद।
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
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 सच्चिदानंद.
सद्गुरुनाथ महाराज की जय. महात्मा बसवेश्वर
महाराज.
जगद्गुरु पंचाचार्य सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज,
सद्गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज की जय.
संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज,
महाराज की जय.
वैराग्य अक्कमादेवी माता,
महाराज की जय.
त्रैलोक्य संपदाल्लेख समुल्लेखनवित्ते सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगां तां धर्मचारिणं शंभो नमामि पुनः.
पाटील माईक मागे जरा.
वागर्थ विव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून सुक्षेत्राधिपती मन्मथ माऊली माऊलीचा पावन सानिध्यात आजच्या मंगलमय प्रसंगी उपस्थित सर्व शिवभक्तांच्या साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण अंतर्गत आशुतोष भगवान भोलेनाथ शंभूचा गुणगान फार महत्व सांगितलेले आहे. चहुवेदांचे शब्द सागर मंथनी सापडल. चार वेदाच्या मंथन करून सापडलेले जो मंत्र आहे शंभू महादेवांचा मंत्र आहे. तुम्हाला सर्व वेद पाठ करणं म्हणजे कठीण आहे. चार वेदामध्ये तीन कांड निवडून काढलेले आहेत. एक आहे कर्मकांड, एक आहे उपासना कांड, एक आहे ज्ञानकांड. लक्षात घ्या, किती आहे? तीन कांड. चार वेदामध्ये तीन कांड भाग करून ठेवले. एक आहे कर्मकांड, एक आहे उपासना कांड, एक आहे ज्ञानकांड.
या तीन कांडांपैकी कर्मकांडामध्ये अस्सी हजार मंत्र आहेत. किती? ऐंशी हजार, टोटल एक लाख मंत्र. या तीन कांडामध्ये एक लाख मंत्र आहेत. एक लाख मंत्रांपैकी कर्मकांडात किती आहे? अस्सी हजार मंत्र कर्मकांडामध्ये. दुसरा आहे उपासना कांड. उपासना कांडामध्ये सोळा हजार मंत्र आहेत. आता शिल्लक आहे ज्ञानकांड, त्यात चार हजार मंत्र आहेत. वेदात निवडून काढलेल्या या कांडांपैकी एक लाख मंत्र या ठिकाणी सिद्ध आहे. या एक लाख मंत्रांना आधार घेऊन अनेक पुराण, अनेक ग्रंथ रचना झालेले आहेत. तर त्यामध्ये कर्मकांड आणि ज्ञानकांड सोडून जो उपासना कांड जे आहे ना, त्यात शिवोपासना म्हणून एक भाग काढलेले आहे. शिवोपासना, विशेष उपासना. उपासना म्हणजे आसन म्हणजे बसणे, उप म्हणजे समीप, उपासन. आता कुठं? उपासनामध्ये आहे. उपासना हा घालून, आसन घालून तुम्ही बसलेले आहात, बसलेले आहात, उपासना करत बसलेले. कोणासमोर बसले? शिवासमोर बसलेले, शंभू समोर बसलेले. शंभू समोर बसल्यामुळं, शंभूचा आराधना केल्यामुळं, शंभूचा पूजा केल्यामुळं, शंभूचा पाठ केल्यामुळं या ठिकाणी त्याला म्हणतात शिवोपासना. उपासना अनेक आहे, परंतु शिवोपासनाचं महत्व फार सांगितलं आणि दर दिवस गुणगान आम्ही शिवोपासनाच करत आहोत. दुसरा विषयच या ठिकाणी घेत नाही, फक्त शिव शंभो.
मलाई घ्यायचं की काय खालचं घ्यायचं? मलाई महत्वाचं आहे की खालचं महत्वाचं? लोणी महत्वाचे की ताक महत्वाचं? लोणी काढून घेतो, ताक देऊन टाकतो. ताक थोडं ताक असलं तर, थोडं लोणी असलं तर द्या म्हणणार कोणी. डोकं बिघडलं का तुझं म्हणतो? ताक असलं तर काय म्हणणार, ताक देतात. वरचं मलई काढून घेऊन सार काढून असार देऊन टाकतात. हा? दूध तापून दुधावरचं साय काढून घेऊन खालचं दूध बी देतात काय काही लोक. ठीक आहे, घ्या दूध, म्हणजे महत्वाचं अंग काढून घेतो. तसं चार वेदामध्ये महत्वाचा अंग म्हणजे कोणती आहे? शिवोपासा, शिवोपासनाचा जो अंग सर्वात, जसं लोणी असते, मंथनी सापडला. मंथन करत करत करत, चिंतन करत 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 सापडला, असा हा एक उपासना, शिवाचा उपासना. म्हणून भाग्यशाली आहात, लोणी खाण्यासाठी इथं तुम्ही बसून आहात. कारण सर्व देव थोडासा विचार करतात, परंतु शंभो महादेव कुठल्या प्रकारचा विचार न करता भोळा शंकर आहे, भोलानाथ आहे, काही जवळ ठेवून घेत नाही, संपूर्ण समर्पण देऊन टाकतो. म्हणून सर्व सुखाचा भंडारा तो हा पार्वतीचे वर. सगळं देतात म्हणून सगळं त्यांच्याकडे समावेश आहे. तुम्ही देत राहा, तुम्हाला मिळत राहते. तुम्ही जे देतील ना तुम्हाला मिळत राहते. एक उदाहरण तुम्हाला देतो. एक मोठा व्यक्ती होता, मोठा व्यक्ती, नाव घेत नाही, मोठा व्यक्ती, एक गरीब व्यक्ती त्यांना जाऊन विनंती केला, नमस्कार, मला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही, माझा झोपडीत तुमचा पाऊल पडावा एवढंच आमचा अपेक्षा आहे. अगर्भ श्रीमंत माणूस, काय अपेक्षा केला? झोपडीत पाऊल पडावा. त्यांच्या नम्रता, त्यांच्या दीनवाणी ऐकून तो गेला झोपडीत.
भव्य स्वागत केला त्यांच्या. दोन तीन वेळ एम एल ए, दोन तीन वेळ एम पी झालेले माणूस, खाली पासून वरपर्यंत त्यांच्या कॉन्टॅक्ट, नामवंत व्यक्ती. झोपडीत गेल्यानंतर त्यांच्या शुश्रूषा पाहून त्यांना फार आनंद वाटला. काय तुम्हाला लेकरं बाळ नाही का? ते बघा इथं बसून एक छोटा बाळ, याचा म्हणजे मुलगा आहे. अभ्यास वगैरे करते का? हो, हुशार आहे, अभ्यास करतो. माझा नंबर हे म्हटलं, कधीतरी वेळ पडेल त्यावेळेला माझा कॉन्टॅक्ट कर. त्याला काय केले त्यांनी, फक्त एक कप चहा फर्स्ट क्लास करून गोड गोड बोलून त्यांच्या अतिथी सत्कार केले होते. एक कप चहा पिल्यामुळं तो व्यक्ती मजबूर झाला त्यांच्या प्रेमाच्या पोटी. देव अंकित तयाचा, कोणाचा? शुद्ध भाव ज्यांचा. प्रेमाच्या पोटी माणूस अंकित होतो. नंबर घेतला, दिवस निघाले, बराच दिवस ग्रॅज्युएट त्या मुलांचा झाल्यानंतर त्यांना आठवण आला, माझा नोकरीचा संदर्भ आहे, नोकरीचा प्रश्न आहे, नंबर तर दिले साहेबांनी, लावून तर बघू. फोन केला, कोण आहेस तू? साहेब तुम्ही मला ओळखते की नाही मी मला माहित नाही, परंतु तुमची ओळख तर मला आहे. कुठं सगळ्या गोष्टी विचारले. असं फलाने तुम्ही गावाला निघाले होते, गाडी तुमचा पंक्चर झाला होता, जंगलात तुम्हाला काही सुविधा नसल्यामुळं माझा लक्षात आला तुम्हाला थोडा चहा पाणी करावा म्हणून तुम्हाला मी माझा झोपडीला घेऊन गेलो होतो. असं एवढं म्हटल्याबरोबर, हा माझं लक्षात आहे रे, तुमचा मुलगा काय करतो? काय करत नाही, छान अभ्यास झालेले आता नोकरीच्या शोधात आहे. त्यावेळेस तो म्हणाला, मुलाला घेऊन ये. त्यांच्या तीक्ष्ण बुद्धी, गरिबीच्या अवस्थामध्ये तेवढा त्यांनी अभ्यास केलेले त्यांना पाहून अजून पुढचा पुढचा जो ताकद नसल्यामुळे त्यांनी अभ्यास केलेले नव्हते. नंतर त्या लेकराला एवढा अभ्यास, उर्वरित अभ्यास तो व्यक्ती करायला लावले. नंतर तो कलेक्टर झाले, तो व्यक्ती कलेक्टर.
कशामुळे? एक कप चहा. तसं या शंभू काय विचार करणार आहे, फक्त पूजा करून गेलं तर जमणार नाही, काही ना काही त्या देवाला अर्पण करावं लागते. गोड गोड बोलून नमस्कार करून निघून गेलं, हा जमते का? समर्पण भाव काही ना काही या ठिकाणी अर्पण केलं शंभू त्यांना हजार पटीनं तुम्हाला व्यवस्था करतो. म्हणून आज आनंदाचा क्षण आहे. विशेष करून सोमेश पाटील तेवढा लांबून प्रतिवर्ष परिवार के साथ या ठिकाणी येतात. त्यांच्या मनोकामना भगवंत निरंतर पूर्ण करत आलेले आहे. तदनंतर उडी गोडी बहिणजीला सुद्धा त्या ठिकाणी आवड निर्माण करण्याचा जो कार्य त्यांनी त्या ठिकाणी केला, त्याप्रमाणे आमचा भाऊजी, मी बी भाऊजीच म्हणतो, तर त्यांचेही प्रसन्न विचारधारा व्यक्त करणारे व्यक्ती आहे. अनेक वेळ पुण्याला जायचा योग मला आला होता आणि वेळाच्या अभावी मी जास्त वेळ त्या ठिकाणी देऊ शकत नाही, तरी सुद्धा एक दोन तीन वास्तव्य आमच्या त्या ठिकाणी झालेले आहे. तेवढंच समाधानकारक दोघांच्या जोडी आहे आणि त्यांचेही सुद्धा आगमन प्रतिवर्ष या ठिकाणी होत आहे. व तसेच वडगावचे सर्व भाविक मंडळी या ठिकाणी आजूबाजू गाव सर्वत्र एकत्रित होऊन नागूर, वडगाव, सिद्धंगरगा, अजून कोणते उर्यावर सिद्धंगरगा, नागूर, वडगाव हे पिटलमची येते नाही तर विठ्ठल परेशान आला पण गेला, आम्हाला विसरले, संगारेड्डीला विसरून गेले असं म्हणून ते परेशान. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग म्हणत बसतील तर तर विठ्ठलजी तेवढा लांबून संगारेड्डीहून इथपर्यंत आलेले धावून. व बिद्राळी आणि बन्नाळी, हा बन्नाळी आणि बिद्राळी दोन जोडी आहेत. तर तिथले सुद्धा भक्त आलेले आपले TAMLOORचे सद्भक्त दत्तात्रय जाळगे परिवार के साथ या ठिकाणी आलेले आहेत. तर अजून काही काही भक्त या ठिकाणी आलेत. दुसरे कोणते कोणते गावचे झाला?
तर असो, आपले सोमेश पाटील भरपूर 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 भरून भरून त्यांनी सेवा या ठिकाणी केलेल्या आहेत. स्वाती पाटील यांच्या नावाने एक रूमचा व्यवस्था सुद्धा या ठिकाणी काही दिवसापूर्वी प्रप्रथम आमचा अवस्था अस्तव्यस्त होतं तेव्हा त्यांचा सहयोग आम्हाला मिळालं, म्हणून या ठिकाणी आम्हाला रूम द्या आम्हाला रूम द्या म्हणून मागणारे भरपूर राहतात, परंतु रूम देणारे कमी राहतात, रूम द्या म्हणणारे जास्त आहे, रूम देणारे आम्हाला कमी आहे. कमी असताना सुद्धा एवढं रूम झालेले आहेत लेवलमध्ये. तेवढंच नाही, याच्या खालच्या मजलीवर आता व्ही I P room एकतीस बत्तीस दिवसामध्ये नंबर एक रूम, सेवन स्टार रूम त्या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेले आहेत. तर आता गादी पलंगचा सुविधा तेवढंच शिल्लक राहिले, ते बी होऊन जाईल. तर त्या ठिकाणी व्ही I P लोकांना राहण्यासाठी एक सुविधा त्या ठिकाणी आहे. कारण आमच्यासारखे तुमच्यासारखे कुठे बी झोपलं तर सटकून झोप लागते. काय काही लोकांना एसी लावल्याशिवाय त्याला झोपच लागत नाही. हा, संडास रूम असल्याशिवाय त्याला मोशनच होत नाही. एक मुंबईहून आला होता आमच्याकडे, बरेच वेळा सांगितलं तुम्हाला, मुंबईहून आला होता. आता TAMLOORमध्ये कुठं होता तो बा, पोरं बाहेरच पळून जायचं सगळं. मोदी आल्यापासून सगळं व्यवस्था झालेलं आहे ते. हा, संडास रूमचा व्यवस्था मोदी साहेब आल्यापासून पहिला काम त्यांचं ते होतं की हर घर संडास. तर तो आला, अचानक योगायोग त्यांच्या मुक्काम पडलं. गुरुजी एक बात पूछू बोले, क्या है जी? कुछ नहीं, सब दिखाई दे रही लेकिन एक चीज नहीं, नहीं दिखाई दे रही. बोले क्या हुआ? नहीं जी, सुबह जाना कहाँ, किधर जाना बोल रहे, समझ में नहीं आ रहा आपको? ओ समझ गई जी, फिर कैसा करेंगे? नहीं तो वो तो सुविधा नहीं है, वो नहीं रहे तो मुझे मोशन ही नहीं आता. खुला में कैसा बैठते हैं लोग, मुझे टेंशन चल रहा है. वैसी बात, बेफिक्र बैठ जाते हैं लोग. फिर कैसा? नहीं जी, मैं देगलूर जाऊंगा, एक लाज बनाऊंगा, वहां पे मुक्काम करूंगा और सुबह स्नान आदि करके आपका पास आ जाऊंगा. लक्षात आलं का तुम्हाला?
ते सवय नाही ना त्यांना, जन्मल्यापासून ते बाथरूमचा व्यवस्था आहे त्यांना. त्याकरता तसे काही भक्त आपल्या जवळ येऊन कन्हैयामध्ये जाऊन मुक्काम करू लागले. एक एक रूमला तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार, पब्लिक जास्त येऊ लागलं तर पाच पाच हजार, पब्लिक कमी असेल तर दोन दोन हजार रुपये कमसे कम त्यांनी देऊन सुविधा करतो. म्हणून तशा भक्तांना या ठिकाणी त्रास होऊ नये म्हणून सात रूम व्यवस्था झालेले आहेत. एक दोन तीन दिवसामध्ये किंवा दोन दिवसामध्ये त्यांना वास्तव्य करण्यासाठी व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. तर असो, सांगायचं तात्पर्य या ठिकाणी राजा रंक लहान तोर महान सर्वे भक्तांचा समागम या ठिकाणी होत असते. तर सगळ्यांचा सेवा करणं आमचं कर्तव्य आहे. म्हणून तुम्ही जो सेवा करणार आहेत, थेंबे थेंबे तळासाचे, एक एक पिल्लरला काही काही व्यक्तीचा दहा दोन दोन रुपये, दहा दहा रुपये, शंभर रुपये, एक एक व्यक्तीचे एक एक कंकर सुद्धा त्याच्यामध्ये बसला त्या ठिकाणी शंकर तुम्हाला दिसणार आहे. हा, कंकर में शंकर, हर कंकर में शंकर. तसा तुमच्या एक एक कंकर सुद्धा त्या ठिकाणी समावेश झाला तर शंकरापर्यंत तुमचा सेवा पोहोचू शकतो. एवढा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून वेळाचा अभाव आहे. तर आतापर्यंत तुम्ही प्रसन्न चित्ताना पूजा पाठ केलेले आहे. तुमच्या मनोकामना मन्मथ मौली शंभू महादेव तुमच्या मनोकामना पूर्ण करो. अनेक लोकांच्या अनेक अडचणी राहतात, एक प्रकारची अडचणी राहत नाही, अनंत अडचणी दूर करणं महादेवांच्या प्रती आमचा शरणागती आहे. त्याकरता असंच तन मन धन भगवंत तुम्हाला व्यवस्था करो, प्रतिवर्षी इथे येऊन सेवा करण्याचा शक्तीही सुद्धा प्रदान करो. आता या ठिकाणी संकल्प बाळगा, आमच्या मनोकामना पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये, येणारा जो वर्षात श्रावण मासात आमच्याकडून सुद्धा अन्नदान होईल, धनदान होईल असं म्हणून संकल्प करा आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचा येऊन या ठिकाणी सेवा करा, एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नमः पार्वते हर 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 हर.
शंभो पार्वती शिव पार्वती.
पार्वती.